ची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू.
महाधनमधून निलेश भिशे, ॲज अ सेल्स मॅनेजर म्हणून नंदुरबार हेडक्वार्टरला काम करतो. पूर्ण नाव सांगा.
नमस्कार, माझे नाव दीपक नरोत्तम पाटील, राहणार तराडी, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. मोबाईल नंबर आहे 9011648181.
ओके. तुम्ही महाधनचे कोणते कोणते खतं वापरले त्याच्या अगोदर?
या अगोदर मी स्मार्टेकमध्ये 10-26-26 वापरलं. 10-26-26चे जे ग्रेड होतं त्यापेक्षा हे अजून वरचे वर्जन म्हणता येईल आपल्याला स्मार्टेक होतं त्यापेक्षा. क्रॉपटेकमध्ये आपल्याला NPK तर भेटतंय, पण त्याबरोबर तुम्हाला सेकंडरी मायक्रोरिटर्न पण त्याच्यात अवेलेबल असल्यामुळे आणि त्याचे जे पिकाला पुरवठा करायचा जे पीक कालावधी तो याच्यापेक्षा जास्त आहे 10-26-26पेक्षा. त्या 26-26पेक्षा हे वापरून बघितलं, त्याचे फेब्रुवारीमध्ये लावणी केलेल्या ऊसाला त्याचे एक दोन डोस टाकले तर त्याचे फारच छान रिझल्ट आले. म्हणजे आता तिचे छान आले, त्यामुळे मी आता या वर्षापासून 9-24-24 हा ग्रेड चालू ठेवला. त्यामुळे मी तरी सजेस्ट करेल की तुम्ही एकदा वापरून तरी बघा.
अच्छा, नाही, 16 टन. 16 टन जे परचेस केले हे कोणत्या कोणत्या पिकासाठी वापरणार?
हे सगळं पपई, केळी, ऊस.
अच्छा. याचं 10-26-26 म्हणून तुम्ही आज
हा, त्याला ऑप्शनल म्हणून हे Croptek वापरतो.
अच्छा, सजेशन देतो की तुम्ही केळी असेल, पोपई असेल किंवा मिरची असेल, याच्याबरोबर तुम्ही एकरी दोन बॅग एका वेळी वापरायच्या आणि याच्याबरोबर बेन्सल, सुपरफास्ट बेन्सल महाधनचंच येतं, तर ते 25 किलो तुम्ही एकरी वापरा. त्याचे खूप चांगले रिझल्ट तुम्हाला भेटतील. किती बॅग घेतले तर?
हे मी 350 बॅगा आता ऑर्डर केल्या होत्या. 2 दिवसात त्याला पोस्ट केल्या.
अरे वा, बरं. जवळ 16 टन, 350 बॅगा एका वेळी आपल्या खरेदी केलेल्या आहेत, अशी अपेक्षा करतो. मनापासून धन्यवाद.